देश पातळीवरचे विषय जरी दूर राहिले आपल्यासाठी, पण या जिल्हा स्तरावरही जे जे विषय पुढे आलेले आहेत, कायदे बाजूला आहेत आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी कुठलीही होत नाही. सेवा हमी कायदा देशामध्ये Maharashtra त सगळ्यात पहिले लागू झाला, पण सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी Maharashtra त अजूनही होत नाही, BHANDARA जिल्ह्यातही होत नाही. मी मागच्या काळामध्ये प्रेसच्या समोरच बोललो होतो की शासन आपल्या दारीची आवश्यकता काय? जेव्हा या राज्यामध्ये सेवा हमी कायदा लागू केला तेव्हा तुम्ही सगळे अर्ज ऑनलाईन घेता, सगळ्या मंजुऱ्या ऑनलाईन देता, तर शासन आपल्या दारीची गरज काय? मंजुरी ऑनलाईन देऊन तुम्ही 40 लोकांना फेटे घालून 50 कोटीचा खर्च दाखवत असाल तर हे सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी करणं नव्हे, हे कुठंतरी जनतेची दिशाभूल आहे, जनतेच्या पैशाची म्हणजे लूट आहे, लूट होत आहे. आणि त्यामुळे संविधान बाजूला ठेवूनच जे जे कायदे संविधानाला आधार धरून बनले आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. थोडासा विचार केला तर जसं आता सगळे डिपार्टमेंट आहेत, प्रत्येक विभागाकडे शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, विकास कामे त्या त्या विभागाच्या मार्फत केली जातात. विकास कामासाठी लागणारा जो गौण खनिज आहे, थोडक्यात विचार केला तर त्या गौण खनिजाची कोणत्याही खाते प्रमुख किंवा सक्षम प्राधिकारी हा कलेक्टरकडे किंवा त्याच्या अधीनस्थ असलेल्या अधिकाऱ्याकडे मागणी करत नाही आणि त्या कामावर, सरकारी कामावर 100% गौण खनिज अवैध वापरला जातो, चोरीचा वापरला जातो. कायदा का म्हणते की ज्या डिपार्टमेंटनी मंजुरी दिली पाहिजे त्या डिपार्टमेंटनी तहसीलदाराकडे गौण खनिजची मागणी केली पाहिजे, म्हणजे त्याला सरकारी दरामध्ये गौण खनिज मिळेल. आज आमचा शेतकरी जो आपला जोडधंदा म्हणून ट्रॅक्टर घेतो, 3 महिने शेती करतो आणि उर्वरित दिवस ट्रॅक्टरच्या भरोश्यावर आपला पोट भरतो, त्या ट्रॅक्टरवाल्याला समजा तो सरकारी कामावर रेती नेत असेल किंवा मुरुम नेत असेल किंवा माती नेत असेल तर त्याच्यावर कारवाई केल्या जातात. जर हे काम कायद्याप्रमाणे झाले असते आणि अधिकाऱ्यांनी रीतसर गौण खनिजाची मागणी केली असती मान्यताप्राप्त खदानीमधून ज्या एस्टिमेटमध्ये प्रोव्हिजन केल्या जातात तिथून, तर कदाचित कोणावरही गुन्हे दाखल झाले नसते. सरकारी दरांनी सरकारी कामावर गौण खनिज उपलब्ध झाला असता आणि कुठल्याही कारवाई करायची वेळ आली नसती. म्हणजे एकीकडे कायदा तुम्ही बनवल्या पण त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, म्हणजे संविधानाला धरून जे कायदे बनवले आहेत ते या जिल्ह्यातही अंमलबजावणी होत नाही.
म्हणजे सगळ्या डिपार्टमेंटमध्ये, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहे? मी 4 दिवसाच्या पूर्वी जिल्हा परिषदला RTI टाकला, सगळ्या विभागात RTI टाकला आहे की तुम्ही इस्टिमेटमध्ये ज्या खाणीची प्रोव्हिजन केल्या त्या खाणी पर्यावरण मुक्त आहेत का, म्हणजे पर्यावरणाची NOC आहे का, आणि असेल तर मग कलेक्टरनी तुम्हाला ते गौण खनिज उपलब्ध करून दिले पाहिजे, किंवा तुम्ही मागणी केली नाही म्हणजे तुम्ही तुमच्यावरच चोरीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. एखादी चोर सोना चोरताना सापडला आणि त्यांनी समजा सोनाराच्या दुकानात सोना विकला तर घेणाराही दुकानदारावरही कारवाई होते, पण इथं तसं नाही आहे. कायदा सगळ्यासाठी आहे, पण अंमलबजावणी फक्त सामान्य माणूस जो आपल्या जोडधंदा म्हणून ट्रॅक्टरचा वापर करतो त्याच्यावर गुन्हे दाखल होतात, त्याच्यावर कारवाई केल्या जातात, त्याच्यावर दंडाच्या वसुल्या केल्या जातात. पण ज्या सरकारी कामात आता नागपूरला एवढी मेट्रो झाली, आपल्या जिल्ह्यामध्ये 5 वर्षामध्ये 2च वेळ घाट लिलाव झाले, तेही काही दिवसासाठी, महिन्या 2 महिन्यासाठी घाट लिलाव झाले. रेती रोजची चोरी आहे, सरकारी कामावर चालली आहे. माझ्या इथं तुमसरला प्रशासकीय इमारत झाली, मोहाडीला प्रशासकीय इमारत झाली, त्या पिरियडमध्ये रेती घाटाचे लिलावच नव्हते. तहसीलदाराच्या समोर रेती येऊन राहिली, तिथं वापर होऊन राहिला, इस्टिमेटमध्ये प्रोव्हिजन कुठली केली आहे तिथून रेती येऊन राहिली का, रॉयल्टी काढून रेती येऊन राहिली का, कोणी विचार केला नाही, त्याच्यावर कोणी कारवाई केली नाही. मला असं वाटतं की जे सक्षम अधिकारी या कामाला प्रशासकीय मान्यता देतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कायद्यात आहे. पण संविधानाला धरून जे कायदे बनले आहेत त्याची अंमलबजावणी या जिल्ह्यात होत नाही आणि म्हणून संविधान बचाव ही जी मागणी आहे ही रास्त मागणी आहे.